बेकायदेशीर गावठी पिस्तूल बाळगणाऱ्या एकाला अटक, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जालना शहरातील भक्तेश्वरनगर येथे रात्री गस्त घालत असताना गोपनीय माहितीच्या आधारे भक्तेश्वरनगर जालना येथील करण किसन लांडगे नावाच्या व्यक्तीला ताब्यात घेऊन झडती घेतली असता त्याच्याकडून एक पिस्तूल, दोन मॅगझिन आणि एक पिवळ्या धातूची खाली कॅप जप्त करण्यात आली आहे. या आरोपींविरुद्ध तालुका जालना पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही माहिती स्थानिक गुन्हे पथकाचे प्रमुख पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
काल दिनांक 5 ऑगस्ट 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली की एक इसम त्याच्यासोबत एक गावठी पिस्टल आणि दोन मॅगझिन आहे. अशा गुप्त माहितीच्या आधारे एक पथक तयार करून पेट्रोलिंग करत असताना इसम नामे करण किसन लांडगे यास ताब्यात घेतले व त्याची झडती घेतली असता त्याच्याकडून एक पिस्टल, एक गावठी बनावटीचे पिस्टल आणि दोन मॅगझिन आणि एक पुंगळी, धातूची पुंगळी असं जप्त करण्यात आलं आहे. सदरील कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी सर, SDPO Shri Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे API Ubale साहेब, API Khamgal साहेब, पोलीस अंमलदार रमेश राठोड, प्रभाकर वाघ, विजय डिक्कर, इर्शाद पटेल, रमेश काळे, धीरज भोसले, योगेश सहाने या टीमने केलेली आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.